7 वर्षे प्रलंबित गटारीचा प्रश्न अखेर मार्गी. मनोजदादा कांबळे यांच्या पुढाकाराने ईदगाह नगरातील नागरिकांना दिलासा. मिरज वार्ड क्रमांक 3 मधील ईदगाह नगर परिसरात अनेक वर्षांपासून रखडलेला गटारीच्या समस्येचा प्रश्न अखेर मार्गी लागला आहे. 7 वर्षांपासून नागरिकांनी स्थानिक नगरसेवकांकडे वारंवार पाठपुरावा करूनही हा प्रश्न निकाली न लागल्याने नागरिक त्रस्त झाले होते. गटारी न झाल्यामुळे परिसरात पाणी साचणे, दुर्गंधी, रहदारीत अडथळे आणि नागरिकांच्या येण्याजाण्यात मोठ्या अडचणी निर्माण होत होत्या. स्थानिक समस्या न सुटल्याने अखेर नागरिकांनी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी मनोजदादा कांबळे यांच्याकडे धाव घेतली. नागरिकांच्या तक्रारी ऐकल्यानंतर त्यांनी तत्काळ ईदगाह नगर परिसराला भेट देऊन जागेची पाहणी केली. समस्येचे गांभीर्य लक्षात घेऊन त्यांनी विलंब न करता स्वखर्चाने मुरूम टाकणे तसेच जीसीपीच्या सहाय्याने गटारीची तातडीने उभारणी करून दिली. त्यामुळे अनेक वर्षांचा प्रलंबित प्रश्न काही तासांत मार्गी लागला. तेथील नागरिकांनी सांगितले की, आम्ही 7 वर्षे नगरसेवकांकडे मागणी करत आलो. प्रत्येक वेळी आज करतो, उद्या करतो अशी आश्वासने मिळाली, पण काम झाले नाही. सर्वसामान्य नागरिक असल्यामुळे आमच्याकडे दुर्लक्ष झाले. परंतु मनोजदादा कांबळे यांना समस्या सांगितल्याच्या दुसऱ्याच दिवशी त्यांनी काम पूर्ण करून दिले. हे आम्हाला मोठे समाधान आहे. मनोजदादा कांबळे यांनी नागरिकांशी संवाद साधताना सांगितले की, ईदगाह नगर परिसरातील ड्रेनेजचा प्रश्न कायमस्वरूपी सोडविण्यासाठी आवश्यक ती सर्व कामे करण्यात येतील. नागरिकांच्या कोणत्याही समस्या असतील तर कधीही सांगा, त्या निश्चित सोडवू. परिसरातील नागरिकांनी मनोजदादा कांबळे यांचे आभार मानले आणि काम पाहून समाधान व्यक्त केले. तसेच काँग्रेस पक्ष हा प्रत्यक्ष काम करणारा पक्ष आहे, असेही त्यांनी सांगितले. ईदगाह नगरातील हा प्रश्न मार्गी लागल्याने परिसरातील नागरिकांमध्ये दिलास्याचे वातावरण पाहायला मिळत आहे.
वार्ड नंबर 3मध्ये ईदगानगर परिसरामध्ये पाणी इथून वितरा होत नव्हता. येथील सामाजिक कार्यकर्ते यासीन यांनी मला सांगितले की असं असं इथून या भागातून पाणी वितरा होत नाही. परत मुरमाचं पण समस्या होत्या. आपण त्यांना ती समस्या त्यांच्या बोलण्यावरून इथून पूर्ण करून दिलेल्या आहेत.
नहीं है.
गटारीचं पाणी.
पानी जुड़ाई नहीं, क्या नहीं, गटारा में घान हुई रास्ता सब.
नहीं, पानी रास्ते को ही जाता है, गाड़ियां गए तो सब पानी अंग को उड़ता है.
आने जाने वाले वरडते. हाँ, घिसर को पड़ना नहीं बोलो का.
ह्या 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 ठिकाणावरून येणे जाण्याचं पण रस्ता नाही आहे.
वारेवार आजारी.
आणि महत्त्वाचं म्हणजे काय आहे, जरी रस्ता जरी असला तरी तो दुरुस्ती नाही झालेला. अनेक कार्यसम्राट फोटो लावत आहेत की आम्ही एवढे कामं केले, तेवढी कामं केली, एवढे कोटीची केली, तेवढ्या कोटीची केली, पण गोरगरिबांना कुठलीही ती सवलत मिळालेली नाही आहे. नुसता बोर्डावर काम ह्या प्रभाग 3च्या नगरसेवकांचं झालेलं आहे असं माझं मत आहे. काल आमचे सहकारी यासीन यांनी मला सांगितले की असं असं ह्या भागात समस्या आहे, येण्या जाण्यासुद्धा अवघड आहे. इथून सगळे जाणारे नमाजला माझी मित्रमंडळी आहे, त्यांचे पायाला देखील ते गटरीचं घाण पाणी वगैरे लागतंय. ते एक चांगल्या ठिकाणी ठिकाणी ते नमाज पडण्यासाठी जात असतात मशिदीमध्ये, त्या ठिकाणी असले मला बघवलं नाही आणि मी म्हणून ते आजच्या आज करून घेतलेलं आहे.
आणि आता दुसरी गोष्ट म्हटली की हे साहेबांनी यासीन इथं येऊन हे कार्यक्रम केलेला आहे. परत दुसरी गोष्ट म्हटली की इथं डेंग्यू, मलेरिया हे डासाचं प्रमाण जास्त आहे. मुलं वारेवार आजारी पडतात. आम्हाला मुलांना खाजगी औषध दवाखान्यात न्यायची आमची कंडिशन नसते. आम्ही त्यामुळं सरकारी सिव्हिलमध्ये नेतो आहे. हे मुलं वारेवार आजारी इथं पडत असतात. याची पण सुविधा करून मिळावी. आता यासीन आमचे हे कार्यकर्ते आता इथं बघून हे आमचं इथं एवढं स्वच्छ करून दिलेलं आहे. फक्त एवढं हे बायकांचं फक्त एवढं हे आहे की मग ते गटारीचं पाणी ते ड्रेनेजमध्ये जॉईंट व्हावं आणि ड्रेनेजमध्ये जावं.
ड्रेनेजमध्ये.
यांचा त्रास म्हणजे काय की वारंवार यांना काढावं लागतंय गटार, ते गटारीचं पाणी अंगावर ओढून घ्यायला लागतंय. बस एवढंच आमची विनंती आहे की आमचे कामं करून मिळावं.